मला वासरं दिले त्यांना.
यांना दिले का?
बाळाचे नाव सांगा.
बरोबर. नाव काय आपल्याला?
बापू जाधव.
बापू जाधव, राहणार बाडाचे.
बाळात.
कसा गेला व्यवहार आपण?
सदुसष्ट हजार सत्तावीस हजार दिले. आठ दहा दिवसात ते बाकीचे चाळीस हजार रुपये देणार आहे.
बरोबर आहे. पैसे दिले त्यांनी आता.
चाळीस हजार रुपये देणार आहे.
बरोबर. मारा सेट मग.
व्यवहार झाला.
हो
चांगले माणसं आहे पण पैसे लेट आहे.
बरोबर, पैसे लेट आहे.
मारा ताप मारा.
मारा.
आपल्याकडे मागचे चार चार फोन आले, त्यांना म्हटलं वागवून घ्यावं लागल.
बरोबर. हां हां बरोबर.
मस्त ताप मारा जा.
ताप मारा शेड. बरोबर. मित्रांनो, या ठिकाणी व्यवहार झालेला आहे. बोरा शेड यांच्या जोडीचा एक नंबर व्यवहार केलेला आहे.
चार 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 फोन आले.
लारे पाळी विनूज के दे वकील ठिकाणी.
हा चला बोला.
चला बोला.
काय शब्द बार कोई के दिन बोले तो कोई बोले बोले
हो हे घ्या.
ओ ये घ्या दावऱ्या, चला दाव इकडे आता. मग हे दोन कमी सत्तरला दोन हजार खर्चाचे सोडा त्याला.
तरी गाडले का रे?
जाऊ द्या जाऊ द्या द्या.
हवाय दिवा आम्हाला रिकामा काम.
चला जाऊ द्या.
बोला बोला.
कसे मागताय शेड ते?
सत्तरला मागते, मी चौऱ्याहत्तर बोललो.
सत्तरला नाही मागते ते, दोन कमीला मागते.
तुम्ही चौऱ्याहत्तर बोलले, दोन कमीला मागताय ते. बरोबर. ही जोड मागताय का ते? बरोबर. मित्रांनो,
तुम्ही तिकडून नाही पळते, आमचा व्हिडिओ येत नाही. चौऱ्याहत्तर सांगितले तर दोन कमी सत्तरला मागू राहिले.
हा बरोबर. कुठले आहेत ते?
बाळात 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 पाचवा तालुका.
भाऊरचे आहेत का? नाव काय आपल्याला? बरोबर. नाव काय आपल्याला?
अरे द्या होय.
बापू जाधव.
बापूर.
नाही रे नाही रे.
वो नहीं सब के ऊपर नहीं बोल रहा हूँ.
हा नवे गोरे.
के दिन बोल म्हणा.
अर्धा ते गाडा वक्कर रे चालू आहे.
बोला हो मला टाइम. तुम्ही मजाक तुम्ही मजाक समजते अरे.
आता बोललो ना, मजाक काय याला मजाक म्हणून मारू मग ताप.
मग
किती मागताय?
चल बांध रे बांध रे.
जा यांच्या बरोबर काय तू जाय नाही गिरी आले का म्हणजे मुद्दाम.
बुलढाणा बुलढाणा घेणार आहे गिरेक आहे.
घेणार कोण आहे? नाही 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 घेणार कोण आहे? हा सांगा, नाव सांगा तुमचं.
नाव काय आपलं? नेवासाचे आहेत का आपण? काय नाव आहे आपलं?
सुनील आरगडी.
सुनील आरगडी. कसे?
सुनील आरगडी. पूर्ण नाव सांगा तुमचं.
सुनील फकीरचंद आरगडी.
बरोबर.
सुनील फकीरचंद आरगडी.
आरगडी,
हे खुद्द देव देवगड
देवगड.
देवगड.
देवगड म्हणजे नेवासा, घोडेगाव तालुका आहे, जिल्हा नगर, तिथून आलेले.
बरोबर.
त्यांचे दोन बैल आहे, ते देऊन ते साठ आणि
हो हो.
बदला करायचा आहे.
हा बदला करताय ते.
बदला करायचा आहे आपण.
हे बैल मागताय, त्यांचा व्हिडिओ घ्या.
हे मागताय का रे? बरोबर. जोडी पण एक नंबर आहे ना मित्रांनो.
ए वरे पुढे वरे बैल रे.
ही जोडी मागतायत नेवासावरून आलेले शेतकरी. जोडी पहा मित्रांनो, क्वालिटी पहा तुम्ही, एक नंबर आहे, जबरदस्त क्वालिटी आणि सुंदर अशी क्वालिटीची बैल या ठिकाणी छोटू शेड्यांनी बाजारातून आणलेली. कुठली ही खरेदी शेडी?
क्या करते बोलो तो.
हे आपण शेतकऱ्याकडून आणलेले, काहीतरी सांगायचं.
शेतकऱ्यांनी घेतलेली.
निर निपाणीहून आणले,
बरोबर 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 बरोबर.
शंकेश्वरून आणले, त्याच्यात मजा नाही.
शेड पूर्ण बाजारात अशी जोडी नाही आपण.
पूर्ण बाजारात एक नंबर आज
चला बोला बरं मामा,
एक नंबर जोडी खतरनाक.
क्वालिटीला जोडी आहे. बर, ते म्हणताय जोडी देऊन साठ हजार रुपये.
बोला बरं लाईन.
मी त्यांना एक लाख एकवीस हजार बोललेलो आहे.
साठ हजार रुपये म्हणतात. बरोबर.
बोला बरं मजार बोला बरं, एक लाखाच्या मजार बोला बरं.
बर, बोला बरं. एक लाखाच्या वर तुम्हाला बोलावं लागणार आहे.
मजार बोला मजार.
असं आहे का?
हा बोला तुम्ही बोला.
बरं, घेता केवढ्याला? बोला बरं दादा, तुम्ही बोला, तुम्ही बोला.
नाही तुम्ही बोला.
हा नाही हो, सत्तर त्यांच्या बैला देऊन सत्तर हजार रुपये म्हणताय ते.
जाऊ दे सत्तर हजार घ्या वरून जा. द्या.
सत्तर हजार रुपये म्हणताय का ते पण?
मागू द्या, जो कमी मागतो तोच घेतो, काही विषय नाही.
तोच घेतो. बरोबर बरोबर.
हा मागू द्या. बर,
धरला
सगळं
तुम्ही.
सत्तर खोटे दादा बोला मग मजा नाही.
क्या करते क्या नहीं?
फक्त शब्दाला किंमत आहे म्हणून बैल द्यायचे.
हम पांचट वाला करत, मैं पांचट वाला करता नहीं.
बैलांची गॅरंटी पाहिजे. बैला मारके पैसे धर रे बेटा, तुझ्या हातात घे रे बैल रे,
दरे भाऊ दरे, जोडी घ्या रे,
अरे झालो का?
घे तुझ्या हातात. अरे बैल धर दे, तुमच्या इथं पोरगा आहे ना?
ए, जाऊ दे. करते क्या?
हा दे धर बेटा, घ्या याचा व्हिडिओ घ्या.
घ्या.
बैला एकदम धरते बैल.
एक नंबर जोडी मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी.
हा
एकदम गरीब आहे.
हात लाव.
एकदम गरीब आहे ना बेटा?
हा.
बरोबर.
तुझं नाव सांग त्यांना.
नाव सांग.
साई.
साई. पूर्ण नाव काय?
कोणतं गाव?
साई नमन कुमावत.
बरोबर.
कुमार. कुठला बेटा तू?
घाट रोड.
हा
घाट रोडचा आहे. घाट रोड.
घाट रोड.
हा घाट रोड.
करते क्या?
बर, या मुलांनी बैल धरलेले, बैल मारता का बघा.
बरोबर.
बरं कामाची बोली आहे, कोणत्याही कामाला हाकायचे बैल.
एक नंबर जोडी. बरोबर.
या इकडे या बरं पुढं. ये रे मोंडे बिल बैल जरा रे, बैल जरा धरा ना व्यवस्थित, धरा ना बैला. या व्हिडिओ घ्या त्यांचा विचारा रे.
हे पहा मित्रांनो, या ठिकाणी जोडी वगैरे खतरनाक, एकदम क्वालिटीची जोडी, एकच नंबर जोडी मोठ्या मापाची. या जोडीला पाहण्यासाठी मित्रांनो पूर्ण बाजारात गर्दी जमलेली आहे. जोडी एक नंबर आहे सर.
बैल बस
बरोबर. किती मागताय का शेटे?
बदलाय हा, जोडी देऊन आहे.
बदला करताय का ते? बरोबर. बदल्यावर बरोबर आहे का? बरोबर.
घ्यायचे का मनापासून बैला?
नहीं, मैं पांचट वाला नहीं करत. करते क्या?
हा परीक्षा का म्हणजे कसे करता?
सत्तर बोल रहा मेरे को, सत्तर पत्थर करता नहीं मैं.
बर बर हा बोला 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 बर बोला.
करते क्या? एक ही शब्द बोलूंगा, करते क्या? तो आता अरे काय सट्टा पांडे घेऊन
अरे घाबरू नका, बैल देत नाही, बैल देत नाही.
आता अरे जाऊ ना असं
तुम्हाला पडलं तर
करते क्या मामा?
दहा लाखाची गाडी पाहायला येणार नाही. करणे कुठे खडेले असं पंच्याहत्तर हजार.
एक पंच्याहत्तर हजार
अरे दोन मिनिटं दोन मिनिटं दोन मिनिटं, घाबरू नका घाबरू नका घाबरू नका.
पंच्याहत्तर हजार रुपये.
दोन बैल देऊन पंच्याहत्तर हजार म्हणताय.
पंच्याहत्तर हजार रुपये म्हणतात ते.
त्यांचे बैल विकतील पन्नास पंचावन्न हजाराचे.
बरोबर
पन्नास हजार पंचावन्न हजाराचे जरा पंच्याहत्तर आणि पंचावन्न किती झाले?
बरोबर.
सत्तर के बिकेंगे हमारे बैल.
तुमचे सत्तर हजाराचे विकत नाही.
हाँ करता का?
बरं ठीक आहे, तुम्ही सत्तर हजार धरताय.
हाँ
सत्तर आणि पंच्याहत्तर किती झाले?
एक लाख
किती झाले?
एक पंचेचाळीस.
तीस.
मला दीड लाख रुपये द्या, माझ्या बैलांची किंमत तुम्ही घेऊन जा.
हा मग नाही करता का?
हा करायचंय मनापासून.
करता पहा मग तुमची इच्छा.
तुम्ही खोला मी करतो म्हणजे तुम्ही फक्त बैल पाहून मागा.
नाही
मारतो थाप मारतो बैल बघा.
जोडी पण आहे एक नंबर.
हो ट्रॅक्टर आहे ट्रॅक्टर. घे बैल पुढे, घे बैल पुढे.
जोडी पण एक नंबर आहे मित्रांनो. बदला करणार ते या ठिकाणी.
मारायची का ताप? मारायची का? मारायची का ताप? कोणी घेणार कोणी? हा ताप मारायची फक्त आम्हाला.
आणा तुम्ही त्यांना आणा, मी म्हणतो मी ताप
बोला.
माय मार देता ना.
नाही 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 असं नाही असं नाही.
नाही, तुम्ही आणा त्यांना, आणा तुम्ही.
बोला.
हो
यांनी पंच्याहत्तर हजार सांगितलेले. ताप मारायची का? बर हा ताप मारा चला.
हे शहात्तर वर झाला यावर, चला जाऊ द्या.
चला मारा.
दिले.
शहात्तर हजार यावर झाला.
तुमचं नाव सांगा, नाव सांगा तुमचं.
बरोबर. नाव आहे आपल्याला?
अहो तुम्ही नाव सांगा, फक्त नाव सांगा.
नाव सांगा तुम्ही. आपल्याला घ्या तुम्ही नाव सांग.
सोमनाथ गणपत आरगडे.
सोनमास गणपती आरगडे
बरोबर.
शहात्तर हजारावर यावर झालेला बैल देऊन.
झालेला आहे.
बदल्याचा मारा
हा ठोका बैल,
बैल घेऊन शहात्तर हजार रुपये.
मारा.
ठोका बैल.
एक लाख एक्केचाळीस हजार, एक लाख एक्केचाळीस हजार.
मित्रांनो या ठिकाणी बदल्याचा व्यवहार झालेला आहे. एक बदला केलेला आहे ना?
बदला. हा शहात्तर हजार रुपये.
वरतून किती रुपये? शहात्तर हजार रुपये देणार आहेत ते.
हा शहात्तर हजार रुपये.
बरोबर.